जावळी तालुक्यात सुरू असणाऱ्या reliance जिओच्या केबलच्या खोदकामामुळे दुरवस्थेत झालेल्या रस्त्याच्या साईडच्या पट्ट्या, बुजलेली गटारे, सार्वजनिक मालमत्तेचा झालेल्या लाखो रुपयांचे नुकसान व ठेकेदारावर कारवाई न केल्यास आमरण उपोषणाचा इशारा येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.
जावळी तालुक्यात सुरू असणाऱ्या reliance jio केबल लाईन खोदकामामुळे दुरावस्थेत झालेल्या रस्त्याच्या साईडपट्ट्या, मुजलेली गटारे व सार्वजनिक मालमत्तेचे केलेले लाखो रुपयांचे नुकसान व त्यावर मूग गिळून बसलेला अधिकारी वर्ग असे ठेकेदार व अधिकाऱ्यांना आठ दिवसाचा अल्टिमेटम देऊन काम न केल्यास, ठेकेदारावर योग्य ती कारवाई न केल्यास आमरण उपोषणाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रवीण देशमाने व प्रवीण मोरे यांनी दिला आहे. जावळी तालुक्यामध्ये जिओच्या रस्त्यालगत सुरू असलेल्या केबल लाईनच्या खोदकामामुळे पाचवड मेढा रस्त्याची झालेल्या दुरावस्थेकडे पाहून सामाजिक कार्यकर्ते प्रवीण मोरे व प्रवीण देशमाने यांनी reliance कंपनीच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला एक महिना झालं पत्र दिले, अर्ज दिलेला होता, तरीसुद्धा त्या रिलायन्सच्या विरोधात जे साईडपट्टी जिओची केबल आपल्या पाचवड कुडाळ पाचवड ते कुडाळ जे खोदकाम आहे मेढा, तर त्या संदर्भात अर्ज दिला असून बांधकाम विभागाने अजून त्याकडे लक्ष दिलेलं नाही.
कुडाळ ते मेढा
तर रस्त्याच्याकडे जे ज्या साईड पट्ट्या आहेत त्या पूर्णपणे ज्या बांधकाम विभागानं आखून दिलेल्या रेषा आखून दिलेली होती त्याप्रमाणे त्यांनी खोदकाम केलेलं नसून सदरच्या ग्रामपंचायतीत जिथून केबल जाणार आहे त्या ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीला बत्तीस रुपये मीटरप्रमाणे त्यांनी पैसे देणे बंधनकारक होते, तरीसुद्धा ते सुद्धा ग्रामपंचायतीला त्यांनी पैसे भरलेले नाहीत.
मारले आहेत, पैसे देणे बंधनकारक. ते सुद्धा
तर या संदर्भात आज आम्ही पुन्हा बांधकाम विभागाला उपोषणाचं निवेदन आम्ही द्यायला जाणार आहे. तर
आठ दिवसानंतर आम्ही उपोषणाला बसणार आहे. सदरील कॉन्ट्रॅक्टरनं पूर्णपणे जे पाणी जाण्यासाठी जे गटर असतात ते पूर्णपणे मुजवून टाकलेले आहे. त्यामुळे शासनाचा लाखो रुपयाचा निधी हा गटर काढण्याचा हा पूर्णपणे वाया गेला आहे आणि कॉन्ट्रॅक्टर हा कोणाचाही जुमानत नाही, अधिकाऱ्यांना पण तो काही किंमत देत नाही किंवा सर्वसामान्य नागरिक विचारायला गेले तरी त्यांना तो काही किंमत देत नाही. पूर्णपणे तो अरेरावी भाषेत बोलतो आणि पूर्णपणे त्याने रस्त्याची वाट लावली. काही काही ठिकाणी रस्ते पण खचलेले आहेत. सदरील रस्त्यावर जर काही अपघात झाला त्याच्यामुळे तर अपघाताची जबाबदारी जर जीवितहानी झाली तर हे बांधकाम विभाग घेणार का त्या जबाबदारी?
आणि राष्ट्रवादी युवकच्या माध्यमातून आम्ही हे uposhan करणार आहे आणि सर्व गावातल्या लोकांना घेऊन हे आंदोलन सगळ्यात मोठं आंदोलन छेडणार आहे.
त्या जावली तालुक्यामध्ये कुडाळपासून ते कासपर्यंत जिओची लाईन टाकण्याचं काम चालू आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्खनन करून कमीत कमी जमिनीमध्ये खाली पाच फूट खड्डा खांदून या ठिकाणी ही माती जी काढली जात आहे ती पूर्णपणे या रस्त्यावर टाकली जात जात आहे. एकतर्फी रस्ता पूर्णपणे त्या कंपनीच्या कामगारांनी आणि या ठिकाणी असणाऱ्या ठेकेदारांना पूर्णपणे बंद केलेला आहे. मेढ्याला जाणारी वाहतूक एकतर्फा सध्या चालू आहे आणि ही माती टाकल्यामुळे या ठिकाणी कमीत कमी आतापर्यंत दहा ते पंधरा जणांचा गाडीवरून घसरून अपघात झालेला आहे. या अपघाताची नोंद कुडाळ पोलीस स्टेशनलाही करण्यात आलेली आहे. मात्र संबंधित ठेकेदारांना त्याला कसलंही या ठिकाणी कुठेही बॅरिकेड लावलेले नाहीत, कुठेही समजा झेंडे लावलेले नाहीत. मात्र येणाऱ्या गाड्यांना त्यांचा असा कुठलाही माणूस नाही की रस्ता दाखवतोय किंवा हळू जावा म्हणतोय, अशा कुठल्याही पद्धतीचं प्रोटेक्शन या ठिकाणी घेतलं जात नाही. आत्ता आपल्या बरोबर आहेत या ठिकाणी आत्ता रात्रीच एक व्यक्तीचा अपघात झाला होता, ते सोनगावचे आहेत, त्यांचा हाताला लागलेला आहे, ते उपसरपंच आहेत सोनगावचे. काय सांगाल तुम्ही, कुठं चालला होता?
मी काल रात्री सोनगाववरून कारखान्याकडे जात असताना साडेआठच्या सुमारास सोनगाव फाट्यावर मी माती रस्त्यावर आली, ते त्यामुळे मी घसरून पडलो आहे. माझ्या हाताला आणि पायाला लागलेला होते.
त्यांच्या या ठिकाणी हातालाही लागलेला दिसत आहे. आपण पाहू शकतो की त्यांचा हात या ठिकाणी फ्रॅक्चर झालेला आहे आणि हा फक्त त्या ठेकेदाराच्या चुकीमुळे त्यांना या ठिकाणी पडण्याची वेळ आलेली आहे. ज्या ठिकाणी खांदलं जातंय त्या ठिकाणची माती पुन्हा काढून आतमध्ये टाकावी किंवा आतल्या बाजूस ही जागा आहे, मात्र आतल्या बाजूस न टाकता ती माती पूर्णपणे रस्त्यावर टाकून रस्ता जाम करण्याचे या ठिकाणी काम केलं जात आहे. मात्र याला पोलीस प्रशासनही त्या ठेकेदाराला वचक दिलेलं नाही किंवा बांधकाम विभागाचे अधिकारी या ठिकाणी फिरकलेले दिसत नाहीत. त्याचबरोबर आता आपल्या बरोबर आरपीआयचे उपजिल्हाध्यक्ष आहेत स्वाभिमानी रिपब्लिकनचे, काय सांगाल या ठिकाणी सोनगावचे तुम्ही उपाध्यक्ष म्हणून काम करता सातारा जिल्ह्यामध्ये, या ठिकाणी अशा पद्धतीनं हा कारभार चालू आहे, याच्यावर तुमचा अजिबात वचक नाही का? तुम्ही संबंधित ठेकेदाराच्या विरोधात काय ऍक्शन घेणार का नाही घेणार?
आमच्या आत्ताच बघितलं आपण, आमच्या गावचे उपसरपंच ते काल रात्री त्यांचा अपघात झाला. थोडक्यात त्यांना एवढी इजा झालेली ती आपण की त्यांना दवाखान्यात दाखल केलं तर त्यांना एक्सरे हा त्यांचा हात फ्रॅक्चर आहे म्हणून आपण त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलं, त्यांना रेफर रेफर केलं होतं सातारामध्ये, त्यांनी एक्सरे वगैरे काढले तर त्यांचा फ्रॅक्चर म्हणून हात दाखवलेला आहे. तर संबंधित त्यांनी बेकायदेशीररित्या त्यांनी जी जी रस्त्यावरती माती उचले उच टाकायची चालली, एक एक साईड एकतर्फी जी माती टाकायची चालली त्यांनी तात्काळ बंद करावी. त्याशिवाय अन्यथा ते अपघात आतापर्यंत इथं तर आपण बघितल्याप्रमाणे आता एक दोन असे आपल्याकडे उदाहरण आहेत, आता चालू उदाहरण आहेत, तेच का चालू काम झाल्यापासून आतापर्यंत नाही नाही म्हणलं तर पंधरा ते वीस जण इथं अपघात झालेला आहे त्यांचा. तर आतापर्यंत कुठल्याही पोलीस यंत्रणेने किंवा बांधकाम विभागाच्या कुठल्याच अधिकाऱ्यांना जाऊन इथं संरक्षक अशी कुठली बाब म्हणजे बॅरिगेड म्हणा नाही तर काय त्यांचं असेल वगैरे साहित्य कुठलाच लवाजमा इथं लवाजमा येऊन सुद्धा त्यांनी काय बघितलं नाही, आतापर्यंत आलेच नाही तर बघितलं नाही. तर अशा तक्रारी बहुतेक त्यांच्यापर्यंत पोहोचल्या तरी पण त्यांनी इथं संबंधित अधिकाऱ्यांनी आणि संबंधित ठेकेदाराने अजून काहीतरी तिथं दक्ष लक्ष दिलं नाही. असे आतापर्यंत किती अपघात झाले, तर आता इथून तर अपघात आता यांचा थोडक्यात वाचले तर इथून पुढे अपघात होण्याची शक्यता आहे. तर आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एवढंच सांगितलं इच्छितो की जोपर्यंत या या गोष्टीचा पाठपुरावा होत नाही तोपर्यंत काय मी मी इथं थांबणार नाही, मी वरपर्यंत तोपर्यंत जाईल.
नक्कीच त्यांचं असं म्हणणं आहे की हे तात्काळ माती रस्त्यावर टाकण्याचं जर काम बंद नाही केलं तर हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी तक्रार दाखल करणार आहेत. आपल्या बरोबर आहेत की एक तासापूर्वी या ठिकाणी यांचा अपघात झाला होता आणि आपली व्हीएमची टीम या ठिकाणी दाखल होत असतानाच आपल्या समोरच तो अपघात झाला आणि ते मोटरसायकलवरून घसरून पडणे, पाठीमागून ट्रॅक्टर आला होता आणि ट्रॅक्टर आल्यामुळे पुढं गाडी बाजूला घेता न आल्यामुळे ते या ठिकाणी खड्ड्यात पडले. काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती होती?
काय ही माती रस्त्यावर आली, ब्रेक दाबून घसरून पडलो, खाली मुंडी वर पाय झालं माझं. ते एक शेजारी माणूस होता, त्यानं मला उचललं आणि मग मी उचलून बाजूला झालो, तर माझ्या गुडघ्याला बी थोडं लागलंय. तर ही माती रस्त्यावर नाही आली पाहिजे, माती त्या साईडला टाकली पाहिजे. अधिकाऱ्यांचं इकडे काय लक्ष नाही, काय नाही, हे काम कुणाचं हे कुणाचं नाही, काय कळत नाही. येणाऱ्या जाणाऱ्या ट्रॉफिकला बी अडथळा होतोय सगळा. तर जेणेकरून बाबा लोकांच्या जीविताला हानी होईल असं तरी कार्य कुठलं काय करू नये. इथं बॅनर बिनर लावले पाहिजेत, लोक त्या कामगारांचे ठेवले पाहिजेत बाबा हा चौकात जा, अस्ती जा, कारण गाड्या डबल आल्या तर इथं लफडं होतोय.
सुरक्षेच्या बाबी अशा कुठल्याच नाही केल्या त्यांनी पूर्ण.
नक्कीच आता आपलं यांचं म्हणणं आहे की कसली सुरक्षेची बाब नाही या ठिकाणी, कुठले अधिकारी या ठिकाणी येऊन या संबंधित ठेकेदारावर कसली कारवाई त्याच्यावर करण्यात आलेली नाही. भविष्यामध्ये पावसाळ्यामध्ये जी माती खालच्या बाजूला टाकली जात आहे तीच माती पुन्हा, हा रस्ता छोटा आहे त्यामुळे ही माती वाहनांच्या टायरनं पुन्हा रस्त्यावर येणार आहे, त्यामुळे पुन्हा पाच पन्नास अपघात घडण्याची या ठिकाणी शक्यता आहे. तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांनी ह्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी सध्या जावली तालुक्यामध्ये जोर धरू लागले. कॅमेरामॅन शोएब पठाणसह Wasim Shaikh, V M News Marathi, Kudal.